अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शिंगवे नाईक येथील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर, सावता महाराज मंदिरामध्ये चोरी करणाऱ्या तीन सराईत आरोपींना एम I D C पोलिसांनी गजाआड केले आहे. पंधरा सप्टेंबर रोजी रात्री एक ते दोन वाजण्याच्या सुमारास शिंगवे नाईक येथील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि सावता महाराज मंदिराचे कुलूप तोडून दरवाजा खोलून मंदिरातील मूर्तीवरील चांदीचे मुकुट, सोन्याची नथ, बिंदी, सोन्याचे मंगळसूत्र, दोन पंचधातूचे मुकुट आणि पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. या प्रकरणी विवेक लक्ष्मण शिंदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास करत असताना हा गुन्हा सराईत गुन्हेगार आरोपी किशोर तुकाराम बर्डे याने त्याच्या साथीदाराच्या मदतीने केला असल्याची गुप्त माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळाली आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी मुळा डॅम परिसरात सापळा रचून सराईत आरोपी किशोर तुकाराम बर्डे याला जेरबंद केले, तर त्याचा साथीदार आरोपी सागर गणपत बर्डे आणि संजय बबन बर्डे यांना राहुरी येथून ताब्यात घेतले. दरम्यान अटक केलेल्या तीन आरोपीकडून गुन्ह्यात चोरी केलेले देवाचे सोन्याचे मणी, चांदीचे मुकुट, मोबाईल असा एकूण एक लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून सदर मुद्देमाल पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते देवाचे दागिने व मुकुट श्रीराम मंदिर व्यवस्थापक शिंगे नाईक यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. दरम्यान ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, मनोज मोंडे, राकेश खेडकर, संदीप पवार, राजू सुद्रिक, सचिन आडबल, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, ज्ञानेश्वर आघाव, जयसिंग शिंदे, सूरज देशमुख, पोलीस कॉन्स्टेबल हरदास तसेच दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांच्या पथकाने केली आहे.